नमस्कार, दैनिक मावळमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विशाल कुंभार. वडगाव नगरपंचायत निवडणुकीचं बिगुल वाजलं आहे आणि आता प्रत्यक्षात निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू झालेली आहे. कालच वडगाव शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाच्या प्रचाराचा शुभारंभ झाला होता. आमदार सुनील शेळके यांनी प्रचाराचा नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ केला होता आणि वडगाव शहरातील 16 प्रभागामध्ये असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाच्या उमेदवारांना नागरिकांनी भरभरून पाठिंबा द्यावा अशा पद्धतीचं वक्तव्य आमदार सुनील शेळके यांनी केलं होतं. आणि त्यानंतर आज वडगावमधल्या प्रत्येक प्रभागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाच्या अधिकृत उमेदवारांकडून त्यांचा प्रचार केला जात आहे. आपण वॉर्ड क्रमांक 7 मध्ये आता आहोत. वडगाव शहराचा मध्यवर्ती भागामध्ये असलेला हा वॉर्ड क्रमांक 7. या वॉर्ड क्रमांक 7 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाकडनं अधिकृतरित्या अजय महेंद्र भवार यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. आमदार सुनील शेळके यांचे अत्यंत विश्वासू आणि तरुण तडफदार अशा पद्धतीचे हे शिलेदार आहेत. आपण त्यांच्यासोबत बोलणार आहोत. आपल्यासोबत स्वतः उमेदवार आहेत. सर, स्वागत आहे तुमचं दैनिक मावळमध्ये. आमदार सुनील शेळके यांनी आपल्यावरती विश्वास ठेवून त्यांनी तुम्हाला उमेदवारी दिलेली आहे. काय तुमची प्रतिक्रिया आहे?
सर्वप्रथम सर्वांना जय संविधान, जय भारत. आज वडगाव नगरपंचायतच्या इलेक्शन संदर्भात जे 3 डिसेंबरला 2 डिसेंबरला इलेक्शन होणार आहे नगरपंचायतीचं, त्या नगरपंचायतच्या इलेक्शन संदर्भात मला आज मावळ तालुक्याच्या वतीने मावळ तालुक्याचे लोकप्रिय जनसेवक कार्यसम्राट आमदार आदरणीय सुनील अण्णा शेळके, त्याचप्रमाणे वडगाव नगरीतील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व कोर कमिटी यांनी जो माझ्यावर विश्वास टाकून जे मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची अधिकृत उमेदवारी जाहीर केली त्याबद्दल मी प्रथमतः सर्वांचा ऋणी आहे. आणि आज हे मला उमेदवारी मिळण्याकरता माझ्या प्रभागातील जे सर्व नागरिक आहेत सर्व त्यांनी मला जी साथ दिली आणि मला जे पुढं पाठवलं आहे या प्रभागाचा जास्तीत जास्त विकास करण्याकरता त्या सर्वांचा देखील मी खूप खूप ऋणी आहे.
खरं तर प्रभाग क्रमांक 7 हा तसा तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीसाठीचा अत्यंत महत्त्वाचा प्रभाग आहे. या प्रभागामध्ये राष्ट्रवादीचं चांगलं वर्चस्व आहे. मात्र एक व्यक्ती म्हणून तुमची देखील या ठिकाणची पकड आहे, म्हणजे मिलिंद तरुण मंडळ जे तुमचं आहे त्यांच्या माध्यमातून तुम्ही सामाजिक कार्यामध्ये असतात. आता जेव्हा प्रत्यक्षात नगरसेवक म्हणून तुम्ही त्यांच्या पुढे जाताय, काय या ठिकाणच्या नागरिकांच्या समस्या आहेत, काय त्यांच्या प्रतिक्रिया आहेत?
खऱ्या अर्थाने हा जो प्रभाग आहे त्या प्रभागामध्ये लहानाचा मोठा झालो आहे मी आणि प्रभागाचा कुठलाही कोपरा पकडला तर त्या भागामध्ये मला सर्वजण ओळखतात, कारण मी त्या सर्व भागांमध्ये मी राहिलेलो आहे, लहानपणाचा मोठा झालेलो आहे. त्यामुळे प्रत्येक व्यक्ती मला या ठिकाणी सर्वजण ओळखतात आणि ओळखत असताना माझी ही एक जबाबदारी आज जे मला पुढं पाठवलं आहे त्या नागरिकांच्या ज्या काही समस्या आहेत, म्हणजे पाण्याच्या असतील, लाईटच्या असतील किंवा गटर असेल, ड्रेनेज किंवा आणखी ज्या काही समस्या आहेत की ज्या समस्या किंवा ज्या समस्या पूर्ण झाल्यात आणि काही गोष्टी त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करण्यासाठी मी कटिबद्ध आहे आणि मी नक्कीच त्यांच्या विश्वासाला पात्र राहीन, ही देखील आपल्या माध्यमातून मी ग्वाही देतो.
अच्छा, खरं तर आमदार सुनील शेळके हे विकासावरती अधिक जास्तीत जास्त बोलताना आपल्याला दिसतात. काल देखील आपल्या भाषणामध्ये त्यांनी विकासावरतीच सर्वाधिक भर दिलेला दिसतोय. आपल्यासोबत अजय भवार यांचे काही सहकारी आहेत, आपण त्यांच्यासोबत बोलणार आहे. दादा, स्वागत आहे तुमचं दैनिक मावळमध्ये. तुमचा सहकारी आज एका निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेला आहे. काय तुमची संपूर्ण त्या संदर्भातली प्रतिक्रिया आहे किंवा आणि कशा पद्धतीने प्रचार यंत्रणा आता राबवत आहे?
खरं तर अजय भवार हा एक होतकरू सर्वसामान्य कुटुंबातला, गरीब कुटुंबातला एक सुशिक्षित उमेदवार आहे. आणि खरं तर मला इथं <clears throat> प्रकर्षाने इथं नमूद करावंसं वाटतं की अजयच्या मगाशाने त्यांनी एका चॅनलला बाईट दिल्याप्रमाणे एक प्रकर्षाने नमूद करावंसं वाटतं की अजयच्या घरातलं फक्त इथं या वॉर्डमध्ये, या प्रभागामध्ये फक्त स्वतःचं आणि त्याच्या वहिनीचं असं दोनच मतदार आहे. इथं ह्या भावकी आवकी आणि 18 बोलतेदार समाजामध्ये तो फक्त दोन उमेदवार म्हणून, दोन मतदार म्हणून तो लढतो आहे. इथं ओव्हाळ, भालेराव या सर्वांची भावकी आहे. आणि खरं तर मी तर म्हणतो की त्यांनी लोकशाही जिवंत ठेवली, कारण त्याला सर्वानुमते त्याला उमेदवारी दिलेली आहे. ओव्हाळांनी, भालेरावांनी, गायकवाडांनी, आल्हाटांनी सर्वांनी मिळून लोकशाही पद्धतीने त्याला तिकीट दिलेले आहे. आणि खरंच तो एक होतकरू आहे. जर त्यांनी इथून पुढे जर तो निवडून आला तर खरंच तो वार्ड क्रमांक किंवा प्रभाग क्रमांक 7चा सर्वानुमते विकास करेल ही अशी अपेक्षा बाळगतो.
एक होतकरू युवा, एक होतकरू सहकारी जो एक विचार घेऊन पुढे आलेला आहे, तो जर उद्या जाऊन नगरसेवक झाला तर नक्कीच या प्रभागाचा विकास करेल असं त्यांच्या सहकार्याने सांगितलं. आपल्यासोबत अनिल ओवाळ आहेत, जे या ठिकाणी खरं तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे एक सक्रिय कार्यकर्ता आहेत. मात्र आता ते अजय यांच्या पाठीमागं ठामपणे उभे राहिलेले दिसतात आणि सामाजिक कार्यामध्ये देखील अनिलजी अग्रेसर असलेले आपल्याला दिसतात. एक उमेदवार म्हणून तुमच्या अजयकडनं काय अपेक्षा आहे?
एक उमेदवार म्हणून आज जे काय गोष्टी घडत आहेत, या नगरपंचायत झाली, गेले 100 वर्ष आमच्या वडगाव ग्रामपंचायत असताना अचानकपणे गेल्या पंचवार्षिकला नगरपंचायत झाली. वडगाव नगरपंचायत झाल्यावर आम्हाला वाटलं काहीतरी बदल होईल. ग्रामपंचायतच्या उद्देशाने या ठिकाणी पाण्याचा प्रश्न अतिशय जहील आहे. टाक्या आहेत परंतु फिल्टरेशन नाही, फिल्टर पाणी आम्हाला कधी मिळालं नाही. त्या फिल्टरच्या ज्यावेळेस आम्ही ग्रामसभा वगैरे होत असताना आम्ही घेत असताना तिथं मी तो मुद्दा मांडला होता की बाबा ह्या फिल्टरेशन का नाही केलं, तर त्यांनी सांगितलं की बाबा कॉन्ट्रॅक्टरला 4 कोटीचं काम दिलं होतं, महादजी शिंदे टेकडीच्या तिथं फिल्टरचं काम होणार आहे, परंतु त्यांनी 1.5 कोटी रुपये घेऊन तो कॉन्ट्रॅक्टर पळून गेला, त्याच्यावर कुणी आक्षेप घेतला नाही, त्यामुळे वडगावला पाणी पुरवठा परत काही मिळाला नाही. दुसरी गोष्ट आहे वडगाव आरोग्य सेवा केंद्र, म्हणजे आरोग्य मोठे जे मावळ तालुक्याचं ठिकाण असलेले आरोग्य सेवा केंद्र म्हणजे जनरल हॉस्पिटल असं काही होतं आमच्याकडं. त्याचं अचानकपणे कानेफाटा येथे ते बांधण्यात आलं. त्यामुळं आमच्या वडगावमधील आरोग्याची समस्या उद्भवली. गोरगरिबांना न्याय मिळत नाही, आरोग्य मिळत नाही आणि सेवाही मिळत नाही. या ठिकाणी डॉक्टरांनी नाही ते रेट लावून नागरिकांची पिळवणूक होती आणि त्यामुळं आरोग्यसेवा ही आम्हाला जनरल हॉस्पिटल तळेगाव, मोठपावणा हॉस्पिटल या ठिकाणी आरोग्य सेवेसाठी जावं लागतं. ही मोठी एक समस्या आहे.
अजयकडनं तुम्ही उमेदवार म्हणून काय अपेक्षा करता? ह्या तर वडगावच्या समस्या झाल्या, मात्र प्रभागामध्ये तुम्हाला काय अपेक्षित आहे त्याच्याकडनं कमी?
हां, अजयनी ज्या गोष्टी केल्या, शिवजयंती असेल, भीमजयंती असेल, बुद्ध जयंती असेल, 6 डिसेंबरचे कार्यक्रम किंवा धम्म दीक्षा समारंभ असेल, ह्या माध्यमातून त्यांनी अतिशय मोठं काम केलेलं आहे. शिवजयंतीच्या माध्यमातून ज्या काही सामाजिक गोष्टी उपक्रम आहे, जनहित ट्रस्ट स्थापन करून त्यांनी गोरगरिबांची लग्न लावण्याचा प्रयत्न केला आणि प्रत्येक कामात प्रत्येक कुणाचंही काही काम असेल, दहावा असेल किंवा कोणाचे घरगुती काय कोणतेही काम असेल, पण त्यांनी कधी नायकचा हे केली नाही, नकारात्मक कधी दृष्टिकोन दिला नाही. आम्ही ज्यावेळेस तसे आपला नगरपंचायत झाल्यानंतर ज्यावेळेस टॅक्स वाढवण्यात गेला त्यावेळेस आम्ही सर्वपक्षीय आंदोलन केलं, त्यावेळेस त्यांनी हिरिरीने भाग घेतला आणि आम्ही नगरपंचायतकडे येथील अधिकाऱ्यांना ते निवेदन द्यायला गेलो, त्यांनी त्याच्यावर कोणी आक्षेप घेतला नाही. आणि आता 500 रुपये कर घरपट्टी असणारी डायरेक्ट आम्हाला 1,500 घरपट्टी येण्यास सुरुवात झाली. हा मोठा बोगस कारभार सुरू करण्यात आला. त्याच्यावर आंदोलन फक्त आम्ही सर्व वडगाव मिलिंद युवक मंडळ, आमचे संघमित्र संघ, महिला मंडळ आणि वडगावातील नागरिकांनी मोठ्या बहुसंख्येने आम्ही त्या ठिकाणी उपस्थित झालो. त्याच्यावर विरोध दर्शविला, पण त्याच्यावर कोणीही काही आक्षेप घेतला नाही. तो बदलण्याचा, ते गोरगरिबांना करपट्टी, घरपट्टी, पाणीपट्टी कमी करण्याचा हा त्याच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे, ती त्याच्या माध्यमातून होऊ शकते असं आम्हाला सर्वांना वाटतं.
अच्छा, ओके, ठीक आहे. खरं तर जे काही इथले प्रलंबित प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी अजयकडनं त्यांना अपेक्षा आहेत. आपल्यासोबत महिला भगिनी देखील आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. ताई, या प्रभागामध्ये तुम्ही राहता, आता अजय जेव्हा तुमच्यासमोर उमेदवार म्हणून आहे त्यावेळेस तुमच्या काय अपेक्षा त्यांच्याकडनं आहेत?
अपेक्षा भरपूर आहेत. अपेक्षा आत्तापर्यंत म्हणजे आम्ही ज्या माध्यमातून आम्ही इथं विहाराचं म्हणतो काम, अजून आम्हाला जागा भेटली नाही आहे. त्या जागेचं परत काम अजून म्हणजे तसं वरती वरती चढवत गेलो आहे. एक म्हणजे मोठी जागा आम्हाला पाहिजे आणि उपलब्ध पाहिजे होती, ती तशी जागा अजूनपर्यंत आम्हाला उपलब्ध झालेली नाही. आणि जिथं आपण हे पाण्याचे म्हणतो ना, ह्या समस्या आपण अण्णांनी केलेल्या आहेत, रोडचं व्यवस्थित केलेले आहेत, पण ते अण्णांपर्यंत अजून पोहोचलेलं नाही. रोड झालेत त्यांना दिसत आहेत, पण आतमध्ये काय प्रॉब्लेम आहे ना हे त्यांना दिसत नाही. वरतून पाणी आलं ना थेट ते सगळं आमच्या घरामध्ये म्हटलं तरी ह्या अशा परिस्थितीमध्ये पाणी येतं ते.
बर,
अजून ह्या आपल्या ज्या तालुक्याचं गाव आहे त्या तालुक्याच्या गावामध्ये त्यांनी आपल्याला म्हणजे पूर्ण सगळ्या दवाखाना गरजेचा आहे. तो दवाखाना आपल्या अनिल बामता सांगतोय की म्हणजे तो मुलगाच आहे आमचा आणि अजय पण मुलगा आहे, पण हे असे म्हणजे पोरं सगळ्यांनी मिळून त्याला भरभरून म्हणजे पाठिंबा दिलेला आहे आणि तो पाठिंबा सगळ्यांनी आम्ही त्याला म्हणतोय की तू त्या पाठिंब्याचा उपयोग करून घे आणि तो आम्ही तो म्हणजे निवडून येणार आहेच, कारण आम्हाला अण्णांनी तिकीट दिलंय आणि त्या तिकिटाचं आम्ही म्हणजे सोनं करणार आहे.
अच्छा,
हे आम्हाला म्हणजे ठाम आमचं मत आहे की तो घड्याळ आहे ना, घड्याळ जो सेकंद काटा आहे तो सेकंद काटा हा आहे आणि त्या सेकंद काट्याप्रमाणे त्याला चालवायचं आहे आपल्याला आणि तो निवडून येणार हे आपली गॅरंटी आहे.
ओके, अच्छा. खरं तर त्याच्या विजयाचा विश्वास या ठिकाणी व्यक्त केलेला दिसतोय. अजयजी, नागरिकांना काय आवाहन कराल?
मी या वडगाव नगरीतील किंवा माझ्या प्रभागातील जनतेला हेच आवाहन करतो की बाबा मावळ तालुक्याचे भाग्यविधाते लोकप्रिय जनसेवक आमदार यांनी मावळ तालुक्यामध्ये एक विकासाची गंगा आणलेली आहे आणि त्या विकासाच्या गंगेला आपण सगळ्यांनी जर साथ दिली तर आपण या वडगाव नगरीमध्ये अण्णांच्या माध्यमातून जे मागील पंचवार्षिक मध्ये जे नगराध्यक्ष म्हणून प्रथमच नगराध्यक्ष म्हणून लोकनियुक्त निवडून आले मयूरदादा ढोरे यांच्या माध्यमातून अनेक मला वाटतं 100 कोटींची कामं या ठिकाणी झालीत आणि ती कामं केवळ अण्णांच्या माध्यमातून या ठिकाणी वडगावमध्ये झालेली आहेत. मयूरदादांचं जे काम आहे अण्णांना देखील माहिती आहे. मयूरदादा ज्या पद्धतीने काम करतात वडगावमध्ये, रोज काही ना काही नवीन काहीतरी घेऊन येतात, रोज काही ना काही नवीन घेऊन येतात. त्यामुळे त्यांच्या माध्यमातून आज वडगावला जे महिलेचे पद आलेले, महिला नगराध्यक्ष होणारे, त्यामध्ये त्यांच्या मिसेस अबोलीताई ढोरे या ठिकाणी उभे आहेत आणि आम्ही नगरसेवक पदासाठी उभे आहे. तर आमचं एकच कर्तव्य आहे की आमच्या ह्या वडगावमधील जे 17 नगरसेवक आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे घड्याळ चिन्हावरील ते आणि नगराध्यक्ष म्हणून घड्याळ चिन्हावरील ज्या अबोलीताई ढोरे या उभ्या आहेत त्यांना भरघोस मतांनी या येत्या 2 डिसेंबरला या सर्व नागरिकांनी, माझ्या प्रभागातील जनतेला मी आवाहन करतो की अबोलीताईंना देखील जास्तीत जास्त मतांनी या ठिकाणी निवडून आणायचं आहे, मला देखील जास्तीत जास्त मतांनी निवडून आणायचं आहे, हेच आव्हान मी आपल्या सर्वांना करतो आणि थांबतो.
ओके. खरं तर निवडणुकीचा प्रचार आता खऱ्या अर्थाने सुरू झालेला आणि या प्रचारामध्ये आता वॉर्ड क्रमांक 7 मध्ये अजय भवार जे की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाचे अधिकृत उमेदवार आहे त्यांच्याकडनं प्रचारामध्ये आघाडी घेतलेली आपल्याला दिसून येते, कारण मागील 2 दिवसापासून त्यांचा प्रचार जोरामध्ये सुरू आहे. हा प्रचार पुढे जाऊन कसा रंगतो आणि या संदर्भातल्या काय अपडेट्स आहेत आपण दैनिक मावळवरती पाहू शकतात.
एक अजून एक आपल्यासोबत महिला सहकारी, आपण त्यांच्यासोबत बोलूयात. ताई, काय सांगाल, अजय भवार आता तुमच्यासमोर उमेदवार म्हणून आहेत, काय तुमच्या अपेक्षा त्यांच्याकडून?
माझी फक्त एकच अपेक्षा आहे की अजय हा आमच्या वाड्यातला एक मुलगा आहे, आमच्या सगळ्यांचा मुलगा आहे. जसं की आबोलीताई, मयूर ढोरे आणि अण्णा हे असं सहकार्य करतात सर्वांसाठी, महिलांसाठी, पुरुषांसाठी, सगळ्यांसाठी. जे काय त्यांनी जे कार्य केलं ते कार्य अजय भवारनी करून दाखव, हीच आमची इच्छा आहे.
अच्छा. खरं तर महिला भगिनी उत्स्फूर्तपणे अजय यांना पाठिंबा देताना दिसतात आणि त्यांच्या पाठीशी ठामपणे उभ्या राहताना आपल्याला दिसतात. त्यांचा हा पाठिंबा त्यांच्या पाठीमागं अशा पद्धतीने कायम राहावा अशा सदिच्छा आपण देखील देऊयात. धन्यवाद.